फरार असलेल्या सराईत गुन्हेगारास युनिट 2च्या पथकाकडून अटक. पाहूया याबाबतचं सविस्तर वृत्त. 2 दिवसापूर्वी एकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या सराईत गुन्हेगारास युनिट 2 गुन्हे शाखेने अटक केली आहे. या सराईत गुन्हेगारावर खुनाचा गुन्हा देखील दाखल आहे. हा आरोपी गुन्हे करून फरार होता. या गुन्हेगारावर छोटे मोठे हल्ले तसेच खुनाचा गुन्हा देखील दाखल आहे. 23 वर्षीय अजय वाल्मिक लोंढे हा वीटभट्टी रोड, वालदेवी नगर, विहितगाव येथे राहणार आहे आणि या गुन्ह्याच्या अनुषंगानं या गुन्हेगारास अटक करण्यात आली आहे. अजयने त्याच्या साथीदारांसह मागील भांडणाची कुरापत काढून एकावर देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकाच्या गेटसमोर धारदार शस्त्राने हल्ला केला. त्यानंतर ते दोघेही पळून गेले. या प्रकरणी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तेव्हापासून पोलीस त्यांच्या मागावर होते. मात्र युनिट 2च्या पथकास गोपनीय माहिती मिळताच अजय हा विहितगाव येथे येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. गुन्हे शाखे युनिट 2चे पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना ती माहिती मिळाल्यावर त्या आधारे सोनार यांच्यासह पोलीस हवालदार शंकर काळे, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस नाईक प्रवीण वानखेडे यांनी विहितगाव येथे सापळा रचला आणि अजयला ताब्यात घेतले. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, पुण्यातील आरोपीचे गुन्हे शाखा 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. मात्र या गुन्हेगाराकडून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याबाबत देखील त्याची विचारणा होत आहे. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण.